नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर गेले काही दिवस एक दिवसाआड आपले व्लॉग येत आहे, कारण तब्येत माझी थोडीशी ठीक नाही आहे. तब्येत ठीक म्हणण्यापेक्षा नेमकं काय झालेलं आहे हे मी तुम्हाला पुढे सांगतेच तसं. तर आत्ता वाजलेले सकाळचे साडेबारा आणि मी काही लंचमध्ये असं काही फॅन्सी बनवलेलं नाही, कारण तब्येत थोडीशी ठीक नसल्यामुळे काहीच बनवण्याची माझी इच्छा नव्हती. त्यामुळे सिम्पल राईस येथे बनवलेला आहे मी आणि सर्व काम आवरलेले म्हणजे कपडे भांडी वगैरे सर्व. तर थोडासा एक्स्ट्रा टाईम होता माझ्याजवळ, तर म्हटलं काय करावं ह्या वेळेस. तर मिक्सी जार खूप खराब झालेला होता, तर तोच मी क्लीन करण्यासाठी घेतलेला आहे. तर मी कसा क्लीन करते ग्राइंडर किंवा माझा जो मिक्सर आहे तो, तर सिम्पल वेट वाईप्स घेते आणि त्याने असं सिम्पली पुसून घेते, म्हणजे क्लीन करून घेते डाऊनवर्ड अपवर्ड डायरेक्शननी पूर्ण. तर पहा किती खराब झालेला आहे, कारण गेले काही दिवस नऊ ते दहा दिवस झाले असेल तब्येत ठीक मस नसल्यामुळे माझे क्लिनिंगचं काहीच रुटीन म्हणजे प्रॉपर फॉलो होत नाही आहे. तर हा जो ग्राइंडर आहे तो मी वीकली एकदा क्लीन करत असते, म्हणजे महिन्यातून तीनदा क्लीन करते, कारण रश्श्याची भाजी संध्याकाळी खूप जास्त वेळा होते आणि कधी कधी शिंतोडे वगैरे उडतात पाण्याचे, त्यामुळे खूप खराब होतो. तर गेले दोन वर्ष हा मिक्सर खूप छानपणे वर्क करत आहे, म्हणजे लग्नाच्या वेळेस मला भेटलेला हा. आणि हे सर्व जे एक्स्ट्राचं क्लिनिंग आहे ते मी राम झोपल्यानंतरच करते, कारण असं जर काही वर्क काढलं मी करण्यासाठी आणि राम जर जागा असेल तर तो मला काहीच करून देत नाही. त्यामुळे तो जेव्हा झोपतो ना त्यावेळेसच मी जे डीप क्लिनिंग किंवा एक्स्ट्राची क्लिनिंग वगैरे असेल किंवा इतर काही जर क्लीन करायचं असेल तर ह्या वेळेसच मी करून घेते. तर पहा वेट वाईप्सने एकदम क्लीन होतं. तर हे जे वेट वाईप्स आहे ते मी डीमार्टमधून जो तीनचा पॅक होतो तोच एक वेळेस आणते, कारण फ्री फ्रीजचं क्लिनिंग वगैरे देखील मी वेट वाईप्सनेच करत असते. आणि त्यानंतर मिक्सर क्लीन केल्यानंतर मी आता इथे स्टिचिंगचं काम सुरू करणार आहे. तर डेली मी स्टिचिंग करत असते, पण मी खूप मोस्ट ऑफ टाईम आता व्हिडिओमध्ये दाखवत नाही, कारण डेली डेली तेच कॉन्टेंट जर दाखवलं तर व्ह्युअर्स देखील खूप बोर होऊन जातील. आणि जर हे ज्यावेळेस मी कटिंग वगैरे करत असते त्यावेळेस जर राम येथे असला ना तर ट्रायपॉडसारखा हलवतो, त्यामुळे मला शूट देखील करता येत नाही. आणि जर ज्यावेळेस शिलाई मशीनवर मी बसते त्यावेळेस देखील वरती ट्रायपॉड ठेवला तर तो खालून रडण्याचा प्रयत्न करतो खूप वेळा ट्रायपॉडसाठी, त्यामुळे मी जास्त श स्टिचिंग वगैरे करताना काही जास्त शूट करत नाही. पण आज तो झोपलेला आहे त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ होता, तर म्हटलं हे आपण शूट करून ठेवते मी आज, म्हणजे मला व्हिडिओजमध्ये वगैरे ॲड करता येईल आणि तुम्हाला देखील दाखवता येईल.
तर आत्ता ह्या वेळेस मी दोन ब्लाऊज कट करून ठेवलेले. तर एका वेळेस मी दोन ब्लाऊज कट करून ठेवते, म्हणजे मला स्टिचिंगसाठी सोपं जातं. सुरुवातीला एक स्टिच करून झाल्यानंतर लगेच मी दुसरा स्टिच करून ठेवते, म्हणजे डेली दोन तरी ब्लाऊज मी स्टिच करून. ते सर्व आवरल्यानंतर राम लगेचच उठला होता आणि त्याला स्नॅकमध्ये मी आज बनाना दिलेला आहे. तर बनाना आता मी खूप कमी वेळा देते, कारण रामला ना लगेच कोल्ड होतो, त्यामुळे फक्त ग्रेप्स, बनाना आणि वॉटरमेलन्स वगैरे तो खात राहतो. आणि हेच तीन त्याच्या आवडीचे फ्रूट आहे, बनाना, ग्रेप्स आणि वॉटरमेलन हे तीनच फ्रूट तो जास्तीत जास्त खातो. बाकीचं चिकू वगैरे मी देते, पण त्याला काही जास्त आवडत नाही. आणि बनाना तो डेली दोन खात होता, पण आता रिसेंटली त्याला खूप कोल्ड वगैरे व्हायला लागला, त्यामुळे मी खूप कमी करून ठेवले. पण बनाना हा असा एकच फ्रूट आहे जो जास्तीत जास्त वेळा तो खाऊ शकतो. आणि त्यानंतर थोडासा रामबरोबर टाईम स्पेंड केला आणि ह्या वेळेस दुपारी खूप ऊन होतं, त्यामुळे काही जास्त मी काही काम वगैरे म्हणजे एडिटिंग वगैरे करत नाही. थोडासा रेस्ट करते एक ते दीड तास. आणि रामला ह्या वेळेस ना थोडीशी भूक लागलेली, म्हणजे त्याने बनाना पूर्ण फिनिश केलेला, पण तरी पण त्याला भूक सा लागलेलीच होती. तर त्यासाठी मी रव्याची खीर बनवणार होते आणि थोडीशी पातळच बनवली होती. पण झालं असं की रामला असं खाऊ घालायचं म्हटलं ना तर राम असा पूर्ण घरभर फिरत राहतो. म्हणजे खायला जर तुम्ही पाहू शकता, खायला जर मी त्याला दाखवलं ना तो लांब पळतो. बीब वगैरे घातलं ना तर त्यावेळेस देखील तो असंच करतो. तर पूर्ण वेळेस त्याला असं हाईड अँड सीक खेळायचं असतं. आणि माझी तब्येत ठीक नसल्यामुळे कसं पूर्ण अंगामध्ये मला असा लेझिनेस आला होता आणि काहीच करण्याची इच्छा नव्हती. आणि डेमध्ये जर माझं सर्वात डिफिकल्ट काम कोणतं असेल तर ते म्हणजे रामला खाऊ घालणं. तर it is a big task for me, कारण राम खूप वेळा मला इतकं परेशान करतो खाण्यासाठी आणि खूप त्याच्या पाठीमागे लागून त्याचं खूप मन डायव्हर्ट करावं लागतं खाण्यासाठी, तेव्हा तो कुठे जाऊन खातो. आणि जर ज्या दिवशी मला असा खूप कंटाळा आल्यासारखं वाटतो ना त्यावेळेस मी फुल्ली ऑन रेस्ट करते पूर्ण दिवसभर. आणि एक दिवस रेस्ट केल्याने असं काही मोठं असं नुकसान होत नाही, त्यामुळे आपल्या शरीरासाठी आपली काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मी कधी रेस्ट करते आणि ज्या दिवशी असं वाटतं ना की काम करण्याची अजिबात इच्छा नाही, त्या दिवशी एक कप चहाचा मी डेली पिते, म्हणजे कंटाळा पण जातो आणि काम करण्याची एनर्जी पण येते. जर माझ्यासाठी एनर्जी सोर्स काय असेल तर तो म्हणजे एक कप चहा. तर अशा वेळेस मी एक कप चहा घेते किंवा त्या दिवशी काहीच काम करत नाही, पूर्ण फुल ऑन रेस्ट करते. आणि रामला जास्तीत जास्त त्या दिवशी खूप जास्त वेळा टाईम पण भेटतो, कारण मी पण रेस्ट करत असते, त्यामुळे तो माझ्या आजूबाजूलाच खेळत राहतो सारखा आणि त्याच्याकडे पण मला लक्ष देता येतं. तर सुरुवातीला आम्ही कसं हॉलमध्येच मी रामला घेऊन बसायची जास्त वेळा, पण आता होतं असं की जो आपला गॅलरीचा डोअर आहे त्यामधून खूप ऊन येतं आतमध्ये आणि उन्हाच्या झळ्या देखील लागतात, त्यामुळे मी रामला घेऊन इकडंच बसते. आणि बेडमध्ये कसं थंड वारा येतो, म्हणजे दोन विंडो असल्यामुळे, त्यामुळे मी त्याला जास्तीत जास्त वेळा बेडमध्येच घेऊन बसते. आणि ह्या वेळेस त्याचं खाऊन वगैरे आवरलेलं आहे आणि दुपारच्या वेळेस मी कर्टन्स देखील क्लोज करते, कारण ऊन येतं जसं की मी तुम्हाला आधी सांगितले. आणि रामला ह्या वेळेस ना त्या बॅगमध्ये त्या बॅगमध्ये ना मी लॅपटॉप ठेवते, त्यामुळे त्याला असं वाटतं की त्यामध्ये लॅपटॉप आहे, त्यामुळे तो ती बॅग पाहत होता. त्यानंतर माझ्यासाठी मी इथं ठेवलेला आहे चहा आणि त्यानंतर साईड बाय साईड भाजीची पण तयारी करून घेते. तर सिंपल शेवग्याची शेंगा ज्या असतात ना त्याची भाजी मी बनवणार आहे. सिंपल वाटण काढलेलं आहे, खोबरं लसूण जे आपलं डेलीचं असतं तसंच. आणि त्यानंतर भाजी मी लवकरच प्रेप करून घेते. तर दुपारचे तीन साडेतीन वाजले असेल तर तुम्ही म्हणताल एवढ्या लवकर डिनरचं प्रिपरेशन, तर आम्हाला जायचं होतं बाहेर, कारण की माझा उजवा कान गेले दोन दिवस खूप दुखत आहे, म्हणजे रात्रीचा खूप पेन होतो, पेन किलर घेतल्याशिवाय झोपच येत नाही. त्यामुळे म्हटलं की चंदननगरला जाऊयात, कारण वाघोलीमध्ये ॲज सच असं कोणतं स्पेशल असं हॉस्पिटल नाही आहे जिथे की म्हणजे जनरल फिजिशियन कान नाक घशासाठी आहेत, पण एवढा आम्हाला काही एक्सपिरियन्स नाही. तर सुरुवातीला आम्ही चंदननगरला राहायचो, त्यामुळे तिथले डॉक्टर्स बऱ्यापैकी माहीत आहे, त्यामुळे म्हटलं की चंदननगरलाच जाऊयात. तर रामचे ड्रेस वगैरे मी चेंज करून घेतलेले आहे, म्हणजे त्याला इव्हिनिंगला जसं फ्रेश करते कपडे वगैरे चेंज करून तसंच. आणि मी थोडंसं गॅलरीमध्ये येऊन बसले होते, कारण आजारी असल्यामुळे माझं मन लागत नव्हतं आणि रामला देखील थोडासा विरंगुळा भेटेल बाहेर. तर तुळशीचं जे रोप लावले त्यामधले माती खाण्यासाठी राम प्रयत्न करतो, पहा त्याच्यामध्ये हात घालतो आणि माती खात राहतो, त्यामुळे खूप लक्ष द्यावं लागतं रामकडे. आणि ह्यावेळेस मी डिनर डिनरचं म्हणजे फक्त भाजी वगैरे बनवलेली आणि सॅलड वगैरे फक्त पील करून ठेवलेलं, म्हणजे काकडी वगैरे त्याची साल. आणि संध्याकाळी आल्यानंतर फक्त मी चपाती किंवा ज्या भाकरी आहेत त्या बनवून घेईल. आणि रामला स्नॅकमध्ये येथे नायलॉन साबुदाणा दिलेला आहे आणि थोडासा त्याबरोबर टाईम देखील स्पेंड करत आहे. आणि आता कसं उन्हाळा असल्यामुळे खूप मोठा दिवस आहे, त्यामुळे साडेतीन ते चार वाजता हे आलेले म्हणजे. आणि त्यानंतरच आम्ही आवरून वगैरे निघालेलो पटकनच. तर रामला असा गॉगल वगैरे लावून बसवलं होतं, कारण ऊन खूप होतं बाहेर आणि स्टॉलने पण पूर्ण कवर वगैरे करून मी पण देखील बसलेली. आणि ऊन असल्यामुळे कसं कॅप वगैरे मी त्याला घातलेलं. आणि त्यानंतर पोचलो चंदननगरमध्ये. तर सुरुवातीला येथे चंदननगर मार्केटमध्येच एक हॉस्पिटल आहे, म्हणजे खूप जास्त म्हणजे डेंटल क्लिनिक वगैरे स्किन क्लिनिक वगैरे सर्व एकाच ठिकाणी आहे. पण झालं असं की ते होतं बंद. त्यानंतर नेक्स्ट टाईम एक ॲड्रेस आम्हाला भेटलेला यांच्या फ्रेंडकडून, त्या हॉस्पिटलमध्ये जाऊन पाहिलं तर ते ते सुद्धा बंद होतं. आणि दुपारी साडेतीन ते चार वाजले आणि पुण्यामध्ये कसं क्लिनिक दुपारी दोनपर्यंत एकपर्यंत चालू असतात आणि त्यानंतर संध्याकाळी सहा वाजता ओपन होतात. पण आम्हाला असं वाटलं की कोणतं तरी क्लिनिक दोन्हीपैकी एक ओपन असेल, पण असं काहीच झालं नाही. आणि दुपारी आलेलो तर ह्यावेळेस खूप भूक लागलेली, तर यांनी वडापाव वगैरे खाल्लेले तेथे आणि मी देखील एक खाल्ला. आणि त्यानंतर लस्सी वगैरे थोडंसं थंड खाण्याची इच्छा झालेली, कारण उन्हाळा असल्यामुळे तहान पण खूप लागते. तर पाणी वगैरे मी कॅरी केलेलं होतं. आणि त्यानंतर चंदननगर मार्केट म्हणजे शॉपिंगसाठी एक नंबर प्लेस आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं आधी मी चंदननगरमध्ये राहत होते, त्यामुळे बऱ्यापैकी तो एरिया पूर्ण मला माहीत आहे. म्हणजे बॅचलरमध्ये सुद्धा मी चंदननगरमध्येच राहिलेली आहे. आणि राम ना ह्यावेळेस खूप क्रँकी होत होता, त्यामुळे आम्हाला सहापर्यंत थांबणं काही पॉसिबल नव्हतं. त्यामुळे यांना म्हटलं की आपण फक्त मेडिसिन घेऊयात. तर माझी सिस्टर आहे तिथं फार्मसिस्ट चंदननगरमध्ये, तर तिच्याकडे जाऊन मेडिसिन वगैरे घेतले. आणि त्यानंतर परत आम्ही पाठीमागे येऊन फिरलो म्हणजे वाघोलीकडे येण्यासाठी. मध्येच रस्त्यामध्ये मँगो ज्यूस दिसला आणि फ्रेश होता एकदम, तेथे मँगो ज्यूस वगैरे पिलो. आणि रामने पण एक पूर्ण ग्लास मँगो ज्यूस पिला. आणि फर्स्ट टाईमच मँगो सीझनमध्ये रामने हा असा मँगो ज्यूस पिलेला आहे. याआधी काही त्याने काही मँगोज वगैरे मी दिलेले नाही. तर रामसाठी ते फ्रूट्स वगैरे घेतले वाघोलीमध्ये. तुम्हाला जसं की मी सांगितलं, आता डेलीच मार्केट भरायला लागलेलं आहे, म्हणजे बऱ्यापैकी भरतं. त्यानंतर थोडेसे फुलझाडं वगैरे घेतले, त्याचं प्लांटेशन मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope की तुम्ही नेहमीप्रमाणे हा व्हिडिओ देखील एन्जॉय केला असेल. तर असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी लवकरात लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी तुमची काळजी घ्या. Bye bye, take care.